तर नमस्कार मित्रांनो, मी पंकज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या या चॅनलवर पंकज फूड अँड ट्रॅव्हल्सवर. आणि आज आपण आलो आहोत कोल्हापूरला आणि तुम्हाला व्हिडिओवरून नक्कीच समजलं असेल आपण कोणत्या शहरामध्ये आलो आहोत. तर आपण आज आलो आहोत कोल्हापूरला आणि कोल्हापूरला आल्यानंतर आपण सगळ्यात पहिल्यांदा लक्ष्मीचं दर्शन घेतोय, महालक्ष्मीचं दर्शन घेतोय. त्याच्यानंतर ना आपण आजच्या या व्हिडिओची सुरुवात आपण सुरुवात करत आहोत. तर महालक्ष्मीचं हे मंदिर आपण बरेच वेळेला पाहिलं असेल किंवा बरेच वेळेला आपण इकडे व्हिजिट केले असेल. तर खूप सुंदर आणि खूप जुनं असं मंदिर आहे. आपण इकडे महालक्ष्मीचं दर्शन घेऊन आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूयात. आणि आज आपण आलो आहोत मिसळला. तर मिसळ ही मिसळ कुठे आहे तर वसंत बहार जी टाकी आहे त्या रोडला तुम्ही साईबा हॉटेलच्या बरोबर अपोजिट साईडला ही Nitin Misal म्हणून एक स्टॉल आहे, तिकडे आपण आज आलो आहोत. आणि तुम्ही बघू शकता खूप अशी गर्दी आहे, एकदम छोटासा असा हा गाडा आहे. आणि इकडे बघू शकता किती लोक जाणार, जवळपास पाच ते सहा लोक इकडे ॲट अ टाइम खातायत. आणि खूप छान अशी मिसळ इकडे आहे. आपण खूप रिव्ह्यू ऐकलेत लोकांकडनं या गोष्टीचे, तर आपण इकडे आलो आहोत. आणि तुम्ही बघू शकता प्रिपरेशनमध्ये काय एकदम अशा जुन्या स्टाईलमध्ये, मस्त अशा स्टाईलमध्ये बशी येते आणि त्या काचची म्हणजे बशी आहे सिरॅमिकची आणि त्या बशीमध्ये ते मस्तपैकी त्याच्यामध्ये जी बटाट्याची भाजी आहे तिकडे बघू शकता तुम्ही, त्या ज्या काकू आहेत त्या बटाट्याची भाजी, बटाटा आणि त्याच्यामध्ये मटकीसुद्धा आहे, मॅश केलेली बटाट्याची भाजी आहे ती. आणि ती भाजी त्याचबरोबर त्यांचा असा फरसाणा आहे मस्तपैकी, तो फरसाणा एका वाटीमध्ये म्हणजे एक वाटी मोजून असेल तेवढी ते बरोबर टाकतात त्याच्यामध्ये. आणि त्या मसाल्यामध्ये म्हणजे फरसाणा आहे, त्याचबरोबर मग कांदा, लिंबू आणि या गोष्टी येतात. स्पेशल अशी ही जी आहे. आणि इकडे भेटतं ते पेटी पाव जो असतो, तर पेटी पावच्या दोन स्लाईस आहेत आपल्या, दोन दोन स्लाईस. आणि हा जो रस्सा आहे मस्तपैकी, त्यांनी मला स्पेसिफिकली विचारलं की तुम्हाला कट हवा आहे का, तर कट आपण थोडासा टाकून घेतला, कारण की कोल्हापूरला येऊन थोडासा तडका हा ट्राय करायला पाहिजे. सो त्याच्यामुळे आपण इकडे त्यांना कट थोडासा टाकायला लावला होता. तर इकडे दही त्यांनी विचारलं की दही तुम्हाला टाकायचं का, तर तिखटच्या ह्याच्यासाठी मी थोडंसं दही टाकून घेतलेलं आहे त्याच्यावर. पण याची जी टेस्ट आहे मित्रांनो, तर मी आता ट्राय करतोय आणि मग तुम्हाला सांगतो की याची टेस्ट कशी आहे. याची जी टेस्ट आहे मित्रांनो ती आजपर्यंत खाल्लेल्या सगळ्या मिसळपेक्षा एकदम वेगळी अशी टेस्ट होती आणि खूप तिखट मस्त म्हणजे एकदम तडका मारणारी अशी ही मिसळ होती. तर तुम्ही जर कोल्हापूरमध्ये आलात तर ती कोल्हापूरला येऊन शाहू शाहूपुरीमध्ये ही मिसळ तुम्ही नक्की ट्राय करा. पंचेचाळीस रुपये I think price होती या मिसळची, मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो तुम्हाला प्राईस काय होती. पण तुम्ही इकडे आलात पण नक्की ट्राय करा, अजिबात ट्राय केल्याशिवाय जाऊ नका मिसळ. कोल्हापूरमध्ये अशा बऱ्याच मिसळ किंवा बरेच पॉईंट्स आहेत, आपण ते कव्हर करणार आहोत. महाराष्ट्र टूरमध्ये आपण ह्याच आज ही मिसळ ट्राय केली होती. तर हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायला अजिबात विसरू नका. आणि असेच काही स्पॉट जर असतील तुमच्या एरियामध्ये तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, आपण ते रिकवर करू. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असं भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.